नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोकणमध्ये बनवले जाणारे मोदकाचं तिकलं किंवा मोदकाची चटणी. मोदका मासे हे छोटे असतात पण चवीला खूप छान असतात. साफ करताना याचे खवले काढून घ्यायचे, डोक्याकडचा भाग, पोटाकडचा भाग, पंख आणि शेपटी काढून घ्यायची आहे. आता हे मासे मी कापून स्वच्छ धुवून घेतले आहेत. पोटाकडचा भाग पण स्वच्छ धुवायचा आहे. 3 कोकम मी 1 चमचे पाण्यामध्ये भिजत ठेवून हाताने कुस्करून घेतली आहेत आणि हे कोकम मी माशांना लावणार आहे. तुम्ही कोकमऐवजी लिंबू किंवा चिंच लावू शकता. कोकणामध्ये कोकमच वापरलं जातं. आता यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा मालवणी मसाला घालायचा आहे आणि मिक्स करून 10 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे. कोकम आणि मसाले सगळ्या माशांना लागेल याची काळजी घ्यायची आहे. इथे मी 1 कांदा, अर्धा इंच आलं, 8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 टोमॅटो, 4 चमचे ताजं खोबरं, 8 मिरच्या, मी बेडगी मिरची मी वापरली आहे, पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप आणि 6 काळी मिरी घेतली आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. गरम तुपामध्ये 4 चमचे तेल मी घातलं आहे. तेल गरम झाल्यावर आलं लसूण घालायचं आहे, कांदा घालायचा आहे. कांदा थोडा भाजला की टोमॅटो घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. झाकण ठेवून 2 मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर यामध्ये भिजवलेली बेडगी मिरची घालायची आहे. खोवलेलं खोबरं घालायचं आहे. धने, बडीशेप आणि मिरी घालायची आहे. हे सर्व जिन्नस थोडे गरम व्हायला द्यायचे आहेत.
कांदा, खोबरं, मिरची, लसूण सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. या सर्वाची छान बारीक पेस्ट बनवायची आहे. याच टोपामध्ये 6 चमचे तेल घालायचं आहे. या तेलामध्ये मोदका मासे घालायचे आहेत. झाकण ठेवून 1च मिनिट शिजवायचं आहे. मोदका मासे हे खूप नाजूक असतात, लवकर शिजले जातात. जास्त वेळ तुम्ही गॅसवर ठेवला तर त्याचे तुकडे होणार. 1 मिनिट शिजवल्यानंतर त्यामध्ये वाटलेली पेस्ट घालायची आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मासे जास्त चमच्याने ढवळायचे नाहीत. चमचा वापरण्याऐवजी टोप पकडीने घट्ट पकडायचा आहे आणि हळूहळू मासे हलवून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मीठ आपण आधी घातलं होतं, आता पुन्हा अर्धा चमचा मीठ मी घालत आहे. 2 चमचे पाण्यामध्ये थोडीशी चिंच भिजत घालायची आहेत आणि कुस्करून त्याचं पाणी काढायचं आहे. हे चिंचेचं पाणी 1 चमचा आपल्याला माशामध्ये घालायचं आहे. 2 मिनिट बॉईल आल्यानंतर एकदम टेस्टी असं मोदकाचं तिकलं मालवणी पद्धतीमध्ये तयार आहे. मोदकाची चटणी किंवा मोदकाचं तिकलंची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.